आम्हाला ज्या इतर मुलं जी करत ती सोडून आम्ही राजकारणात, समाजकारणात आलो आणि त्यावेळी तांबे वडाळ्यामध्ये राहायचे आणि सगळ्यात चळवळीमध्ये म्हणजे भाई संगाऱ्यांच्या चळवळीमधला खतरनाक कार्यकर्ता म्हणजे ANNA JADHAV. आपल्याला आता ANNA JADHAV सभ्य दिसत असेल, परंतु ANNA JADHAV हा पूर्वीचा सभ्य नव्हता. मी हे का सांगतो आवर्जून, कारण तांबे आणि आणि अनेक मंडळी मला पाहायला यायची की नक्की ANNA JADHAV पिंड काय, ANNA JADHAV कार्यकर्ता का, ANNA JADHAV चीज काय. कारण तुम्हाला माहिती नाही की चळवळीमध्ये म्हटलं जातं की गरिबी आहे चळवळीमध्ये, शिवराय फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करताना खूप अडीअडचणी असतात. हे मुळात चुकी आहे, कारण तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि त्याचबरोबर काही मुद्दे जे तुम्हाला दिले सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि आर्थिक, या टप्प्यामध्ये काम करताना तुम्हाला वेगवेगळ्या स्तराची लोक भेटत आणि त्या वेगवेगळ्या स्तराच्या लोकांना घेऊन तुम्हाला मोठमोठे लढे, मोठमोठे विकास कामाने मोठमोठ्या प्रसंगाला सामोरं जायचं असतं. काही कार्यकर्ते भावनिक होतात, काही कार्यकर्ते व्यसनधीन होतात, काही कार्यकर्ते दिशाभूल होतात आणि त्यांच्या दिशा चुकीच्या ठरल्या की मग पुन्हा एकदा त्यांच्यावर तो प्रसंग ओढवतो जो निसर्गाने नियम ठेवलेला आहे. आम्ही साऱ्या गुणांशी, तत्वांशी आणि असणाऱ्या शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारांशी काम करत असताना त्यावेळी तांबे आणि आमची मुलं